नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण आलो आहोत अति दुष्काळी समजल्या जाणाऱ्या माण तालुक्यातील उत्तरेकडील जे टाकेवाडी गाव आहे, ज्या टाकेवाडी गावचा पाणी फाउंडेशनच्या याच्यामध्ये पहिला नंबर आलेला होता आणि 1 कोटीचं त्या टाकेवाडी गावाला बक्षीसही मिळालं होतं. तर अशा ह्या टाकेवाडी गावच्या सतोबा देवस्थानच्या पाठीमागील एका खडकाळ माळरानावरती, हे तुम्ही पाहत असाल, हे सतोबा देवस्थानचं पाठीमागील बॅक साईड आहे आणि या खडकाळ माळरानावरती जे प्रगतशील बागायतदार म्हणून गणले गेलेले आहेत, नावाजले गेले आहेत, असे हे प्रगतशील बागायतदार जालिंदर दडस सर यांच्या आज आपण फळबागेमध्ये आलो आहोत. त्यांनी विविध प्रकारच्या फळझाडांची लागवड केलेली आहे. सीताफळ, रामफळ, अंजीर, आंबा, नारळ आणि उत्तम प्रकारे ज्या झाडांचं त्यांनी नियोजन केलेलं आहे ते ह्याची डाळिंबीची झाडं असतील किंवा हिमाचल प्रदेशमध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये पिकणारं जे सफरचंद जे झाड आहे, त्या सफरचंदाची चव आपल्याला हिमाचल प्रदेशमधून आल्यानंतर किंवा जम्मू काश्मीरमधीलच फळांची चाकायला भेटते. पण आज या उन्हाळ माळरानावरती अति कमी पाण्याच्या भागामध्ये खडकाळ जमिनीवरती त्यांनी सफरचंदाची बागाचीही लागवड केलेली आहे. त्यांनी 2-3 बहारही त्या बागेचे घेतलेले आहेत. त्यांना त्याचा आवरेजही चांगलं भेटलेलं आहे. एका झाडापासून त्यांना 15 ते 20 किलोचे सफरचंद भेटलेले आहेत. ती सफरचंद त्यांना 100 ते 150 रुपये किलोनं त्याला भावही मिळालेला आहे. आणि आता आपण आहोत बघा त्यांच्या सीताफळीच्या बागेमध्ये. सर, आपलं नाव सांगा आणि हे जे तुम्ही सीताफळीचा बहार धरला आहे त्याचं नियोजन कसं केलं ते सांगा.
माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी. ह्या पण ह्या वेळेला 8 फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारी महिन्यात हा बहार धरलेला आहे, 8 फेब्रुवारी 2024चा. आणि ह्यामध्ये आंतरपीक मका केलेली आहे आपण, त्यामुळे सेटिंगला फायदा झालेला आहे. असं सेटिंग झालेलं आहे त्यामध्ये, हे सेटिंग या पद्धतीने सेटिंग झालेलं आहे. तसेच इकडे खाली मका पण आंतरपीक मका केलेली आहे आणि इथं खाली सेटिंग झालेलं आहे या ठिकाणी असं.
जोरात.
आता या उन्हाळ्यात सेटिंग होत नाही बागा शक्यतो कोणाच्या, पण आपल्या ह्या वेळेला सेटिंग झाली. आपण नवीन प्रयोग केल्यामुळं आपल्या या ठिकाणी सेटिंग झालं.
म्हणजे तुम्ही या उन्हाळ्यामध्येच हा बहार धरण्याचं नियोजन कसं केलं आणि पाण्याचं नियोजन तुम्ही कसं काय केलंय?
त्या पॉईंटला इथं इथं बघा. पाणी आपण एका ड्रिपनं इथं सेटिंग झालं, इथं सेटिंग झालं, इथं सेटिंग झालं आहे, इथं एका सेटिंग झालं या ठिकाणी इथं खाली. तर याला आपण ड्रिपनं बी पाणी देतो आणि मका आंतरपीक मका केली आहे आणि मकाला पाणी देतो पाटानं. त्यामुळं काय झालं आहे, सेटिंगला फायदा झाला आहे. त्याचं सेटिंग झाले, त्याचं सेटिंग झाले. जवळजवळ एका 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 झाडाला 30, 40, 80, 100, 80पर्यंत सेटिंग झालं एका एका झाडाला. आणि ह्याचा असा फायदा होणार आहे की हा माल आपला जून जुलैमध्ये येणार मार्केटला, त्यावेळेला 200 रुपये, 150-200 रुपये मार्केट होऊन मिळणार आपल्याला त्यावेळेला.
आता हे कुठल्या जातीची तुम्ही सीताफळाची लागवड केली आहे?
NMK golden सीताफळ आहे. NMK golden सीताफळ उन्हाळ्यात सेटिंग होतच नाही, म्हणजे बऱ्यापैकी अनुभव लोकांचा सेटिंग होत नाही, पण आपण ते सेटिंग करून दाखवले या ठिकाणी. आपण याला हँड पॉलिनेशन बी केले काय फळ झाडांना. हँड पॉलिनेशनचं फळ तुम्हाला दाखवतो. हँड पॉलिनेशनचं फळ जे आहे ते सर्वात मोठं. आता हे हँड पॉलिनेशनचं फळ आहे, आपण हातानं सेटिंग केलं आहे. सुरुवातीचा भार होता तो, आणि हे बाकीचं हे आपोआप परत सेटिंग नंतर झालं आहे या ठिकाणी.
म्हणजे तुम्ही या ड्रीप मार्फत ही पाण्याचं त्या बागेला नियोजन केलेलं आहे आणि तुम्ही हे आंतरपीक मकेचं घेऊन त्यालाही पाट पाण्यानं तुम्ही पाणी देऊन त्या बागेला सेटिंग होण्याच्या नियोजनानं तुम्ही पाट पाणी ह्या बागेला देताय.
मक्याचं घेतलं. काय होतं, टेम्परेचर जर वाढलं, 32 डिग्रीच्या पुढे टेम्परेचर गेलं तर सेटिंग होत नाही. आणि सेटिंग न होण्यामुळं काय होतं, म्हणजे याचा असं नियम, ह्याचा असं सिस्टीम आहे की नर आणि मादी एकाच फळात असते. आता ह्याच्यामध्ये आपण कळी तुम्हाला दाखवतो मी. उदाहरणार्थ कळी, आता उमललेली कळी एखादी, नर आणि मादी एका फुलात असतं, त्यामुळं ते नर डेव्हलप होतो अगोदर आणि मादी नंतर डेव्हलप होती. जवळजवळ 10-12 तासाचा डिफरन्स असतो दोन्हीमध्ये डेव्हलप होण्यामध्ये. उमललेली कळी पाहिजे आपल्याला.
म्हणजे असं आहे की डाळिंबासारखं याचं नाही.
नाही नाही
डाळिंबाला नर फूल वेगळं असतंय आणि जे मादी फूल वेगळं असतंय.
मादी फुल वेगळं असतं.
तसं सीताफळीचं तुम्ही म्हणताय की नर फूल आणि मादी फूल हे एकाच कळीमध्ये असतंय.
एकाच कळीमध्ये असतं. तुम्हाला दाखवतो मी आता त्याच्यामध्ये. तर कळी बघा, उमललेली कळी एखादी. आता हे बघा, ह्याला सेटिंग झाले जवळजवळ संपूर्ण माल सेट झालेला आहे. हे हे बघा, हे ज्या वरल्या बाजूनं, हे जी वरल्या बाजूनं आहे ती नर असतो आणि खाली मादी असते. ही पुढली मादीची गाठ आहे. म्हणजे एकाच कळीमध्ये नर आणि मादी असतो. त्यामुळं हे नर आहे का नाही ते अगोदर डेव्हलप होतो, संध्याकाळचा 6 नंतर डेव्हलप होतो आणि तो आणि मादी सकाळची डेव्हलप होती, रात्री 3 नंतर मादी डेव्हलप होती, पहाटे 3 नंतर ती 8 वाजेपर्यंत मादी अशी डेव्हलप होती. मग त्यावेळेला आपल्याला जवळजवळ टेम्परेचर नाही म्हटलं तर 32, 18 डिग्रीपासून 32 डिग्रीपर्यंत टेम्परेचर पाहिजे असतं. विथ आर्द्रता हवेमध्ये 70% ते 90% लागते, त्याच वेळेला ते सेटिंग होतं. मग त्यामुळं आपण काय केली, मका पेरली, मका आणि पाटानं पाणी दिले, त्यामुळं काय होतं हे सेटिंग, त्यामुळं मादी नर अगोदर डेव्हलप होऊन नर तोपर्यंत जिवंत, नराचं जे परागकण आहे तोपर्यंत जिवंत राहिलं पाहिजे, तर मादी डेव्हलप होत तोपर्यंत.
म्हणजे
दोन्हीमधला पिरियड 6 ते 7 तासाचा आहे.
मग तुम्ही आता ह्याच्यावरती सेंद्रिय पद्धती म्हणजे आता इथं तो आम्हाला बघायला दिसत आहे की शेणखत टाकलेलं आहे आणि शेणखत टाकून तुम्ही सेंद्रिय पद्धतीचीच ही बाग पिकवणार आहात.
शेणखत टाक.
परंतु याच्यावरती तुम्ही औषधांच्या ज्या फवारण्या घेता त्या औषधांच्या फवारण्या कुठल्या प्रकारे घेता? म्हणजे केमिकलचे, हाय केमिकलची औषधं वापरता की?
नाही नाही, लो केमिकल एकदम.
केमिकलची गरज शक्यतो पडत नाही, पण ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला केमिकल वापरायचं. केमिकल शक्यतो वापरतच नाही. आणि मार्क, दसपर्णी अर्क आणि जीवामृत ते आपण फवारण्या घेतो.
म्हणजे तुम्ही ते औषधांचं नियोजन घरच्या घरीच तयार करता. दशपर्णी अर्क असेल, पंचपर्णी अर्क असेल किंवा जीवामृत असेल, गांडूळ खताचं नियोजन केलेलं आहे तुम्ही.
त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेचा ज्योती बासू सेंद्रिय पुरस्कार आपल्याला मिळाला आहे जिल्हा परिषदेचा बी. तसंच आपल्याला आता या ठिकाणी 2022चा उद्यान पंडित पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा आपल्याला मिळाला. कोल्हापूर कोल्हापूर विभागातून आपल्यालाच पुरस्कार मिळाला.
उद्यान पंडित म्हणून. आणि सातारा जिल्हा परिषदेकडून तुम्हाला
सेंद्रिय शेतीचा पुरस्कार मिळाला.
ओके.
ज्योती बासू.
आता बघा, हे तुम्ही बघत असाल, त्यांनी परागीभवन होण्यासाठी, बागेमध्ये जे फळं लागण्यासाठी परागीभवनाची गरज असते, ती परागीभवन निसर्गामार्फत, वाऱ्यामार्फत होतं, त्याच्यानंतर मधमाशीमार्फत होतं. तर मधमाशीमार्फत परागीभवन होण्यासाठी त्यांनी इथं मधमाशांची पोळी हे आणून ठेवलेत, मधमाशांच्या पेट्या हे आणून ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. अशा बघा, ह्या फटीतून मधमाशा आत बाहेर येत असतात. त्यांचं ते कार्य त्यांचं कंटिन्यू चालू असते. तर तुम्ही पाहू शकाल की हे बघा, असं मधमाशांचं पोळ असतंय, असं मधमाशांचं पोळ असतं. ह्या मधमाशांच्या मार्फत डाळिंबाचं जे सेटिंग असतंय परागीभवनाचं, ते डाळिंबाचं सेटिंग असू द्यात किंवा सफरचंदाच्या बागेचं सेटिंग असू द्यात, आंब्याच्या मोहराचं सेटिंग असू द्यात, हे निसर्गामार्फतच केलं जातं, जे वाऱ्यामार्फत होतं. आणि दुसरी गोष्ट, हे जी देवमाशी म्हटली जाते, शेतकऱ्याच्या भाषेत ह्या मधमाशीला देवमाशी म्हटली जातं. या देवमाशीच्या मार्फत म्हणजे मधमाशीच्या मार्फतच आणि वाऱ्यामार्फत हे परागीभवनाचं काम केलं जातं आणि बागेवरती चांगल्या प्रकारची आणि क्वालिटीची फळं निर्माण होतात. तर त्यांचं जे हे कार्य आहे अत्यंत वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी विविध प्रकारच्या आंब्याच्या झाडांची लागवड केलेली आहे. इथं असं त्यांनी जे पिंजरं लावलेले आहेत बघा, म्हणजे फळमाशी जी राक्षस माशी आपण म्हटलं जातं शेतकऱ्याच्या भाषेत, ती.
सापळे. निमार्क, दसपर्णी अर्क आणि जीवामृत ते आपण फवारण्या घेतो.
म्हणजे तुम्ही ते औषधांचं नियोजन घरच्या घरीच तयार करता. दशपर्णी अर्क असेल, पंचपर्णी अर्क असेल किंवा जीवामृत असेल, गांडूळ खताचं नियोजन केलेलं आहे तुम्ही.
त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेचा ज्योती बासू सेंद्रिय पुरस्कार आपल्याला मिळाला आहे जिल्हा परिषदेचा बी. तसंच आपल्याला आता या ठिकाणी 2022चा उद्यान पंडित पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा आपल्याला मिळाला. कोल्हापूर कोल्हापूर विभागातून आपल्यालाच पुरस्कार मिळाला.
उद्यान पंडित म्हणून. आणि सातारा जिल्हा परिषदेकडून तुम्हाला
सेंद्रिय शेतीचा पुरस्कार मिळाला.
ओके.
ज्योती बासू.
आता बघा हे तुम्ही बघत असाल, त्यांनी परागीभवन होण्यासाठी बागेमध्ये जे फळं लागण्यासाठी परागीभवनाची गरज असते, ती परागीभवन निसर्गामार्फत, वाऱ्यामार्फत होतं, त्याच्यानंतर मधमाशीमार्फत होतं. तर मधमाशीमार्फत परागीभवन होण्यासाठी त्यांनी इथं मधमाशांची पोळी हे आणून ठेवलेत, मधमाशांच्या पेट्या हे आणून ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. अशा बघा ह्या फटीतून मधमाशा आत बाहेर येत असतात, त्यांचं ते कार्य त्यांचं कंटिन्यू चालू असते. तर तुम्ही पाहू शकाल की हे बघा असं मधमाशांचं पोळ असते, असं मधमाशांचं पोळ असतं. ह्या मधमाशांच्या मार्फत डाळिंबाचं जे सेटिंग असतंय परागीभवनाचं, ते डाळिंबाचं सेटिंग असू द्यात किंवा सफरचंदाच्या बागेचं सेटिंग असू द्यात, आंब्याच्या मोहराचं सेटिंग असू द्यात, हे निसर्गामार्फतच केलं जातं, जे वाऱ्यामार्फत होतं. आणि दुसरी गोष्ट, हे जी देवमाशी म्हटली जाते, शेतकऱ्याच्या भाषेत ह्या मधमाशीला देवमाशी म्हटली जातं. या देवमाशीच्या मार्फत म्हणजे मधमाशीच्या मार्फतच आणि वाऱ्यामार्फत हे परागीभवनाचं काम केलं जातं आणि बागेवरती चांगल्या प्रकारची आणि क्वालिटीची फळं निर्माण होतात. तर त्यांचं जे हे कार्य आहे अत्यंत वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी विविध प्रकारच्या आंब्याच्या झाडांची लागवड केलेली आहे. इथं असं त्यांनी जे पिंजरं लावलेले आहेत बघा, म्हणजे फळमाशी जी राक्षस माशी आपण म्हटलं जातं शेतकऱ्याच्या भाषेत, ती असे ते माशीला पकडण्यासाठी असे सापळे लावलेले आहेत.
सापळे.
जी आता बघा हा पेरूच्या झाडाला असा फुलकळी लागलेली आहे, सेटिंग चालू आहे. आंब्याचं, नारळाचं, हे नारळाचं बघा असे लटकलेले आहेत, त्याही त्यांनी चांगल्या प्रकारचे नियोजन केलेलं आहे. हे नवीन त्यांनी डाळिंबीच्या झाडाची नवीन लागवण केलेली आहे. सर, कुठल्या जातीची लागवण केली आहे? आता हे किती बाय कितीवर लागवण केली आहे?
हे 9 बाय 7 वर आहे.
9 बाय 7 वर तुम्ही लागवण केलेली आहे.
हे 9 बाय 7 वर लागवड केली आहे. असं अंतर 7 फूट आणि असं 9 फूट अंतर आहे.
आता हे तुम्ही घरच्याच बागेवरती गुटी कलम करूनच हे नियोजन केलेलं आहे.
बागेवरती घरच्या बागेवर.
म्हणजे विकतची रोपं तुम्ही आणत नाही, घरच्या घरीच तुम्ही सगळं नियोजन करता त्याचं कलम बांधून, गुटी कलम बांधून.
नाही नाही, हे आता हे आंबा, हे बदाम आहे बघा, हा बदाम आहे.
म्हणजे ह्या बदाम या जातीचा हा आंबा.
आंबा आहे बदाम.
साधारणतः हा कसा किलो जातो?
हा 100, कमीत कमी 100 रुपये. हे एक दोन आंब्यात 1 किलो भरतो, तीन आंब्यात म्हणजे 1 किलो, 300-400 ग्रॅम आंबा भरतो.
म्हणजे 300-400 ग्रामचा एक आंब्याचं फळ आता तुम्ही बघू शकत असाल, हे बदाम जातीचं आंब्याचं फळ आहे.
मोठा होणार आहे तो.
ते 300-400 ग्रामच्या वरती जाणार आहे. म्हणजे साधारणतः दोनच आंबे एका किलोमध्ये बसतील आणि ते आंबे 100 रुपये किलोने या दराने ते विकले जातात. पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने ते आंबे पिकवतात.
साईडला दाखवायचं.
हां, आता तुम्ही बघू शकत असाल हे झाड बदामच जातीचं आहे.
हे बदामच आहे.
कसे आंबे लटकलेले आहेत आणि सेंद्रिय खाणाराला या इथे येऊन चांगल्या प्रकारचे आंबे फळं तुम्हाला मिळू शकतात. आता तुम्ही बघू शकत असाल हे एकदम माळरान आहे, एकदम खडकाळ भाग आहे, जो अति अतिप्रवण जो भाग म्हटला जातो म्हणजे दुष्काळी भाग. हे बघत असाल तुम्ही पूर्णपणे खडकाळ भाग आहे. जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत हा खडकाळ भाग आहे, डोंगर दऱ्यांचा भाग आहे. आणि अशा ह्या डोंगर दऱ्यांच्या भागामध्ये त्यांनी इतक्या उत्तम प्रकारे बागेचं नियोजन केलेलं आहे. विविध प्रकारच्या फळझाडांची लागवड करून एवढं चांगलं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यांचं हे कार्य आणि त्यांची शेतीची आवड, त्यांचं कष्ट, जिद्द आणि चिकाटी, मेहनत ही फार मोठी फळाला आलेली आहे. त्यांनी आंतरपीक म्हणून डाळिंबीच्या झाडामध्ये, नवीन लागवड केलेल्या डाळिंबीच्या झाडामध्ये असं आंतरपीक म्हणून जनावरांच्या हिरव्या चाराचं हे नियोजन केलेलं आहे. आता आपण आलो आहोत त्यांच्या सफरचंदाच्या बागेमध्ये. जी सफरचंदाची बाग तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आता हे सर किती दिवसाची झाडे आहेत सफरचंदाची?
3 वर्ष झालं बागाला या.
म्हणजे 3 वर्षापूर्वी लागण केलेली आहे.
फेब्रुवारीला 3 वर्ष पूर्ण झाले या झाडाला.
पहिला बहार तुम्ही किती दिवसानंतर धरला होता?
पहिला भार दुसऱ्या वर्षी झाला होता, पण आपण काय <clears throat> ज्यादा माल आला नाही. 5-10 5-10 फळं आली होती, तशी खाण्यावरच गेली गेल्या वर्षी. पण ह्या वर्षी
म्हणजे देवांना प्रसाद म्हणून देण्यासाठी, पाहुण्या रावळ्यांना देण्यासाठी आणि तुमच्या घरच्यांना खाण्यासाठीच आपलं ते सुरुवातीची फळं तुम्ही यूज केली. आणि मग तुम्ही दुसरं जे बहार धरला त्या दुसऱ्या बहारामध्ये तुम्हाला
ह्या वर्षी दुसरा भार धरला आपण.
हा कुठल्या महिन्यामध्ये दुसरा बहार धरला होता तुम्ही या वर्षीचा?
दुसरा भार आपण ह्या वर्षी सप्टेंबरमध्ये धरला होता, सप्टेंबर महिन्यात. आता गेल्या महिन्यात माल तुटला आपला.
म्हणजे हे फळ किती दिवसांनी?
6 महिन्यांत तुटतो माल, 5 ते 6 महिन्यात तुटतो माल.
5 ते 6, म्हणजे डाळिंबीला जेवढा पिरियड लागतो तेवढाच पिरियड सफरचंदाच्या झाडाला लागत आहे. आता इथं आम्हाला ह्या सफरचंदाच्या झाडाला फुलं आलेली दिसत आहेत.
आता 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 ह्या जूनमध्ये बी धरू शकतो बाग आपण.
हे बघा तुम्हाला.
आता बी त्याला ताण येऊ शकतो.
म्हणजे उन्हाळी बहार सुद्धा सुद्धा तुम्ही धरू शकता.
धरू शकतो. हे केशर आंबा आहे हा.
हा बघा केशर आंब्याचं झाड आहे. त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे आंब्याच्या झाडांचं नियोजन केलेलं आहे बांधावरती.
हे आपण व्हरायटी डेव्हलप केली आहे. हे व्हरायटी आपण डेव्हलप केली आहे या झाडाची.
ही कुठली व्हरायटी आहे सर?
आपण नाव दिलं नाही आपण, पण सफरचंद आपण डेव्हलप केलं आहे आपली व्हरायटी.
म्हणजे स्वतःच्या नावानं, म्हणजे स्वतःच्या शास्त्रीय पद्धतीनं त्यांनी म्हणजे स्वतःच्या एक प्रयोग म्हणून त्यांनी कलम बांधून त्यांनी एक हे नवीन प्रकारचं सफरचंदाचं झाड त्यांनी डेव्हलप केलेलं आहे.
त्याच्यावर कलम बांधून आपण तयार एक
नवीन व्हरायटी त्यांनी हे डेव्हलप केलेली आहे. नजर जाईल तिथपर्यंत हा खडकाळ भाग आहे, डोंगर दऱ्यांचा भाग आहे. आणि अशा ह्या डोंगर दऱ्यांच्या भागामध्ये त्यांनी इतक्या उत्तम प्रकारे बागेचं नियोजन केलेलं आहे. विविध प्रकारच्या फळझाडांची लागवड करून एवढं चांगलं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यांचं हे कार्य आणि त्यांची शेतीची आवड, त्यांचं कष्ट, जिद्द आणि चिकाटी, मेहनत ही फार मोठी फळाला आलेली आहे. त्यांनी आंतरपीक म्हणून डाळिंबीच्या झाडामध्ये, नवीन लागवड केलेल्या डाळिंबीच्या झाडामध्ये असं आंतरपीक म्हणून जनावरांच्या हिरव्या चाराचं हे नियोजन केलेलं आहे. आता आपण आलो आहोत त्यांच्या सफरचंदाच्या बागेमध्ये. जी सफरचंदाची बाग तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आता हे सर किती दिवसाची झाडे आहेत सफरचंदाची?
3 वर्ष झालं बागाला या.
म्हणजे 3 वर्षापूर्वी लागण केलेली आहे.
फेब्रुवारीला 3 वर्ष पूर्ण झाले झाडाला.
पहिला बहार तुम्ही किती दिवसानंतर धरला होता?
पहिला बार दुसऱ्या वर्षी झाला होता, पण आपण काय <clears throat> ज्यादा माल आला नाही. 5-10 5-10 फळं आली होती, तशी खाण्यावरच गेली गेल्या वर्षी. पण ह्या वर्षी
म्हणजे देवांना प्रसाद म्हणून देण्यासाठी, पाहुण्या रावळ्यांना देण्यासाठी आणि तुमच्या घरच्यांना खाण्यासाठीच आपलं ते सुरुवातीची फळं तुम्ही यूज केली. आणि मग तुम्ही दुसरं जे बहार धरला त्या दुसऱ्या बहारामध्ये तुम्हाला
ह्या वर्षी दुसरा भार धरला आपण.
हा कुठल्या महिन्यामध्ये दुसरा बहार धरला होता तुम्ही या वर्षीचा?
दुसरा भार आपण ह्या वर्षी सप्टेंबरमध्ये धरला होता, सप्टेंबर महिन्यात. आता गेल्या महिन्यात माल तुटला आपला.
म्हणजे हे फळ किती दिवसांनी?
6 महिन्यांनी तुटतो माल, 5 ते 6 महिन्यात तुटतो माल.
5 ते 6, म्हणजे डाळिंबीला जेवढा पिरियड लागतो तेवढाच पिरियड सफरचंदाच्या झाडाला लागत आहे. आता इथं आम्हाला ह्या सफरचंदाच्या झाडाला फुलं आलेली दिसत आहेत.
आता
हे बघा तुम्हाला.
आता ह्या जूनमध्ये धरू शकतो बाग आपण. आता बी त्याला ताण येऊ शकतो.
म्हणजे उन्हाळी बहार सुद्धा सुद्धा तुम्ही धरू शकता.
धरू शकतो. हे केशर आंबा आहे हा.
हा बघा, केशर आंब्याचं झाड आहे. त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे आंब्याच्या झाडांचं नियोजन केलेलं आहे बांधावरती.
हे व्हरायटी आपण डेव्हलप केली आहे या झाडाची.
ही कुठली व्हरायटी आहे सर?
आपण नाव दिलं नाही आपण, पण सफरचंद आपण डेव्हलप केलं आहे आपली व्हरायटी.
म्हणजे स्वतःच्या नावानं, म्हणजे स्वतःच्या शास्त्रीय पद्धतीनं त्यांनी, म्हणजे स्वतःच्या एक प्रयोग म्हणून त्यांनी कलम बांधून त्यांनी एक हे नवीन प्रकारचं सफरचंदाचं झाड त्यांनी डेव्हलप केलेलं आहे.
त्याच्यावर कलम बांधून आपण
नवीन व्हरायटी त्यांनी हे डेव्हलप केलेली आहे. तर त्यांनी अजून त्याला नाव दिलेलं नाही त्या सफरचंदाच्या झाडाला. हे बघा, अशा प्रकारचं त्यांनी नवीन व्हरायटी डेव्हलप केलेली आहे. पण ते आता त्यांच्या पद्धतीने ते नाव देतील. बघा, तुम्ही बघू शकत असाल सफरचंदाचं झाड.
हे डोरसेट गोल्डनचं आहे, डोरसेट गोल्डन, डोरसेट गोल्डन झाड आहे.
हे डोरसेट गोल्डन म्हणून सफरचंदाचं झाड आहे.
आणि हे अण्णा व्हरायटी.
आणि हे झाड आना आना व्हरायटी म्हणून आहे.
अण्णा, हा. आणि हार्मन 99 इकडे आहे पुढं.
हे हार्मन 99 आहे.
आता ह्याचं नाव बघा, हे हार्मन 99 म्हणून ही व्हरायटी आहे.
हार्मन 99.
म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीच्या सफरचंदाच्या झाडांची त्यांनी इथं त्यांच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे.
ही 8 बाय 12वर लागवड आहे ही.
आणि ही जी लागवड आहे ती 8 बाय 12वरती आहे. आपण त्यांनाच विचारूया की ह्या बागेचं आता तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करता?
12वर. ड्रीपमध्ये, ड्रीपवरच केलेलं आहे. इनलाईन टाकले, इन ड्रीपवरती पाणी देतो आपण.
किती दिवसांना सर पाणी देता याला?
त्याला 8 दिवसांना पाणी देतो आपण. 8 दिवसांना 3 तास पाणी सोडतो.
8 दिवसानंतर 3 तास.
3 तास.
आणि बहार धरल्यानंतर
बाहेर धरल्यानंतर एक दिवसाआड 1-1.5 तास द्यायला लागतं पाणी, 1.5 तास.
म्हणजे एक दिवसात तुम्हाला 1.5 ते 2 तासाचं पाण्याचं नियोजन करावं लागतं.
1.5 तास, 1 ते 2, 1.5 तास पाणी द्यायला लागतं. दिवसाला अर्धा तास तरी पाणी मिळालं पाहिजे.
म्हणजे आता हे पूर्ण क्षेत्र तुमचं कडेपर्यंत दिसतंय, ते 0.75 एकराचं क्षेत्र आहे का?
सफरचंद 0.75 एकर आहे.
आणि ह्या
नंतर नंतर लागवड केली पुढं इथे.
म्हणजे ह्या 0.75 एकराच्या क्षेत्रावरती तुम्ही आता हे साधारणतः किती रुपये, 1400 रुपये म्हणतात, 700 रुपये आहे.
700, 700. 700 रुपये. ते पुढं लागवड आहे, पुढं दाट आहे.
तर बघा मित्र, हां हां,
8 बाय 5वर लागवड आहे पुढची. ती फक्त 100च झाड आहेत ना, 120 झाड आहेत ती. ती 8 बाय 12 वाढते. बाकीची सगळी झाडं आहेत ती 8 बाय 5वर लागवड केली.
म्हणजे सुरुवातीला जे तुम्ही 100 झाडांची लागवड केली सफरचंदाची ती 8 बाय 5 वर केलेली आहे, म्हणजे 8 बाय 12 वरती केलेली आहे.
8 बाय 5, 5वर, 8 बाय 12 केली. 12वर.
आणि नंतर जी तुम्ही लागवड नवीन जी केलेली आहे ती 8 बाय 5 वर केलेली आहे.
ती 8 बाय 5वर केली.
म्हणजे ते तसं कशासाठी केलं की म्हणजे त्याच्या मागं उद्देश काय तुमचा होता?
कमी जागेत जास्त उत्पादन निघावं, जास्त जाहीर राहील ना. आपण सिंगल लीडरवरती बाग घेतली ना, सुरुवातीला आपल्याला माहीत नव्हतं की सिंगल लीडर सिस्टीमवर बाग घेतली आपण. एक एक सिंगल लीडरवरती घ्यायचा आणि साईडनं फांद्या घ्यायच्या. या सिस्टीमवरती बाग धरल्यामुळे आपल्याला काय लय पातळ लावायची गरज नाही. मल्टी लीडरवरती बाग धरली तर मग तुम्ही एवढं 8 बाय 12 अंतर धरू शकता मल्टी लीडरला.
हां हां हां.
पण सिंगल लीडरला काय अडचण नाही, 8 बाय 5वर लावलं तरी काय.
आणि त्याच्या मागचं हे पण रिझन असू शकतं की या खडकाळ भागामध्ये झाडांचं ग्रोथ जास्त होत नाही.
हां, नाही, ग्रोथ होतो भरपूर. ग्रोथची नाही अडचण काय, पाणी मिळाले ग्रोथ होतो भरपूर. फक्त कसं आहे, सिंगल लीडरवरती आपण फांद्या साईडनं घेतो.
हां हां हां,
मल्टी लीडरवरती सगळं स्टंप सीताफळ झाडागत किंवा असं मल्टी लीडरवरती सगळ्या फांद्या साईडने येते ते, असं असतं.
साईडने येतात. म्हणजे बघा मित्रांनो, आपण पाहत होता जालिंदर दडस ज्यांना शासनाचे 3-4 पुरस्कार मिळाले आहेत शेतीमधले, शेतीमित्र म्हणून ते एकदम चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना माहितीही देत असतात, शेतकऱ्यांना उद्युक्त करत असतात की तुम्ही ही फळझाडांची लागवड करा आणि ज्याच्या शेतामध्ये फळझाड त्याचीही प्रगती चांगली होत असते, असं त्यांचं एक शाश्वत शेती म्हणून जे म्हटलं जातं ते शाश्वत शेतीचं गणित हे फळबागेतूनच मिळत असतं.
शाश्वत शेती, शाश्वत शेती आहे. फळबाग म्हणजे शाश्वत शेती आहे.
म्हणून मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की फळबागांची लागवड करा, विविध प्रकारच्या फळझाडांची लागवड करा, त्यांना आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा, पाण्याचं नियोजन करा, त्याचं भांडवल काय टाकावं लागतं त्याचं गणित व्यवस्थित करा आणि तो बहार कुठल्या महिन्यामध्ये धरता येईल त्याचं गणित करून आपल्याला त्याच्यातून चांगलं उत्पादन कसं मिळेल ह्या प्रकारे तुम्ही नियोजन जर केलं, त्याच्यासाठी जर तुम्ही अशा प्रगतशील बागायतदारांच्याकडे येऊन प्रशिक्षण घेतलं, त्याची योग्य प्रकारे माहिती घेतली आणि जर तुम्ही फळझाडांची लागवड जर विविध प्रकारच्या फळझाडांची लागवड केली तर तुम्ही नक्कीच जे आर्थिक उन्नती साधू शकता शेतीमधून आणि तुमच्या मुलाबाळांचं चांगलं शिक्षण देऊ शकता, मुलाबाळांना तुमचं घरदार तुम्ही चांगल्या योग्य प्रकारे सांभाळू शकता. तर आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी दादाराजे भोसलेसह कॅमेरामन सुरेश शिनगारे, टाकेवाडी.